आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. कलवड वस्ती तिरंगा नगर, डॉ एपीजे अब्दुल कलाम यंग सर्कल चौक इथला वहिवाटीचा रस्ता बिल्डरनं बंद केल्यामुळे येथील नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. महापालिकेच्या डीपी प्लॅनमध्ये वहिवाटाचा रस्ता मंजूर असूनही बिल्डरने अनधिकृतपणे हा रस्ता बंद केल्यामुळे येथील नागरिकांना ये जा करण्यावर निर्बंध आले आहेत. 4 दिवसांपूर्वी हा रस्ता बंद करण्यात आलेला असून याबद्दल कोणालाही काहीही कळवण्यात आलेलं नाही. या ठिकाणी ड्रेनेज, पाण्याची लाईन, डांबरी रस्ता, पथदिवे या सर्व मूलभूत सोयी सुविधा पालिकेने पुरवलेल्या आहेत. पालिकेची कुठलीही परवानगी न घेता, स्थानिक नागरिकांना कुठलीही सूचना न देता बिल्डरने मनमानी करत हा रस्ता बंद केला आहे. येण्या जाण्याच्या मुख्य रस्त्यावरच पत्रा लावून रस्ता बंद केल्यामुळे अनेक अडचणी निर्माण झालेल्या आहेत. एखादी दुर्घटना घडल्यास या ठिकाणी ॲम्ब्युलन्स, अग्निशामक दलाच्या वाहनांना ये जा करण्यासही रस्ता शिल्लक राहिलेला नाही. आजारी पेशंटला हॉस्पिटलमध्ये नेता येणार नाही. शालेय विद्यार्थ्यांनाही शाळेत जाण्यासाठी अडचणी निर्माण झाल्या आहेत. पुणे महानगरपालिकेने हा रस्ता घोषित केलेला असून हा बळजबरीने बंद करता येत नाही. रस्ता खुला करण्यात यावा यासाठी आम्ही स्थानिक लोकप्रतिनिधी, आमदार तसेच विमानतळ पोलीस स्टेशन यांना कळवलं आहे, असं नागरिकांनी सांगितलं. हा रस्ता खुला करावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते रफिक शेख यांनी दिला आहे.
कुठला एरिया आहे आणि कुठल्या बिल्डरने हा आपला वहिवाट बंद केलेला आहे आणि 3-4 दिवस झाले की इथं समस्या मोठ्या प्रमाणावर झालेली आहे.
Action Maharashtra news, Pune.
काय सांगणार आपण, काय माहिती देणार?
मी सामाजिक कार्यकर्ता रफिक शेख, राहणार कलवड वस्ती. आम्ही तिरंगा नगर या ठिकाणी जेपीजी अब्दुल कलाम आझाद ह्या वस्तीमध्ये आज बघितलं असेल की बिल्डरने जो वायावाट जो रस्ता ते बंद करण्यात आलेला आहे. आज बघितलं असेल की येणे जाण्यासाठी आज तिरंगा नगरमध्ये पलीकड लोक जाऊ शकत नाही, पलीकडचे लोक येऊ शकत नाही. आणि तुम्हाला माहिती की असेल की हे मुख्य रस्ता आहे. डीपी पुणे महानगरपालिकेमध्ये पण ह्यो रस्ता देण्यात आलेला आहे आणि इथं ड्रेनेज लाईन झालेलं आहे आणि डांबरीकरण झालेलं आहे, लाईटचे पोल झालेले आहे. आणि बघितलं असेल डिबर बिल्डरनी जबरदस्ती न विचारता त्यांनी रस्ता बंद करण्यात येत आहे. ते वयवाट ते रस्ता बंद करता येत नाही आहे. तुम्ही पहिले तर पुणे महानगरपालिकेकडनं परवानगी घ्यायला लागतो या किंवा स्थानिक लोकांना तुम्ही सूचना द्यायला लागते. असली कुठली सूचना न देता बिल्डरनी त्याची दमदाटी करून काही गावगुंडाला बोलून आणि काही सिक्युरिटी वगैरे नाही का बाउन्सरला बोलून ते पूर्ण इथं जबरदस्ती त्यांनी बंद केलं. आणि स्थानिक लोकांनी हरकत उचलली होती. स्थानिक लोक आमदारकडे गेले होते आणि सुरेंद्र पठारे इथं आले होते आणि पोलीस स्टेशनचे जगताप साहेब, विमाननगर पोलीस स्टेशनचे जगताप साहेब इथं स्वतः सर्वे करून आले होते की साहेबांनी पण म्हटलं होते की इथं कुठं तुम्ही पत्रा वगैरे काही बांधू शकत नाही, वाय वाट तुम्ही बंद करू शकत नाही, येणं जाण्याचा मुख्य रस्ता आहे. आता तुम्हाला माहीत असेल की इथं फायर ब्रिगेड येण्यासाठी पूर्ण बंद झालं आहे. आता इमर्जन्सीमध्ये आग लागली तर नाही तिथं इथं आम्ही जाऊ शकत नाही आणि फायर ब्रिगेड पण येऊ शकत नाही की की रस्ताच आहे. रस्ता बंद केलं तर लोक येणं जाणार कसं? आता तुम्हाला माहिती आहे की आता ॲम्ब्युलन्स आली, आमच्या कुठलं तर ज्येष्ठ नागरिक आहे इथं, तुम्ही बघितलं असेल सर्व ज्येष्ठ नागरिक आहे. घरामध्ये आजारी पडल्यानंतर ना कुणाच्या घरामध्ये मयत झाली तर मयत पण आणू शकत नाही आहे. मयत पण आम्हाला ह्या बॉर्डरच्या लाईनीमध्ये मयत करायला लागेल. ॲम्ब्युलन्स बी आम्हाला असं पेशंटला उचलून आणायला लागेल. आता शाळा म्हटलं तर पोरांच्या शाळेच्या विद्यार्थी तुम्ही बघितलं असेल, विद्यार्थ्यांना पण अडचण निर्माण व्हायला लागली. ज्येष्ठ महिला आता ते दादा त्यांना पाहायला चालता येत नाही, पूर्ण रस्ता बंद केल्यामुळं तर तर आपल्याला कुठल्याही वायवाट त्यांना जाता येत नाही आहे. आता तुम्ही बघितलं असेल, अपंग माणूस तो कसं येतो कसं जातो तुम्ही ह्या रस्त्याच्या माध्यमातून बघू शकता की की हे DP नकाशा आहे आणि पुणे महानगरपालिकेला ह्या रस्ता घोषित केलेला आहे आणि त्या घोषित केलेल्या रस्त्याला ते बिल्डरनी जबरदस्ती बंद करण्यात आलेले आहे. आणि तो बिल्डर पण जो काम चालू आहे आणि तो आमच्या जागेवरूनच वापर करतोय. आता त्याचे जो गाड्या असतो, ट्रक असतो, जो पण त्याची वाहतूक आहे तो कुठल्या रस्त्यावर जातो, तो आमच्या रस्त्यावर, जो आम्ही जनतेने जो पब्लिकनी जो रस्ता सोडलेला आहे तो रस्त्यामधनं जातोय. त्याचा प्रायव्हेट रस्ता नाही आहे, तो आमच्या पब्लिकच्या रस्त्यामधनं जातोय. बिल्डरचा प्रायव्हेट रस्ता आला पाहिजे, बिल्डरची प्रायव्हेट जागा पाहिजे आणि बिल्डरनी रस्ता मोकळा करायला पाहिजे. आता आमचं हेच आहे की बाबा बिल्डरनी रस्ता ओपन नाही केलं. आता आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन देतोय. जगताप साहेबांनी आम्हाला बोलवले, जाधव साहेबांनी आम्हाला बोलवले, जाधव साहेबांनी आम्हाला बोलवले, त्यांचं आम्ही म्हणणं ऐकणार नाही ऐकलं तर आम्हाला जबरदस्ती पत्र उघडा लागेल, नसतं तर आम्हाला आंदोलन करणं गरजेचं आहे. आता पुणे महानगरपालिकेला पण आम्ही आवाहन करतोय, अतिक्रमण विभागाला, बांधकाम विभागाला आम्ही सदर म्हणतोय की बाबा ह्या रस्ता जो DP नकाशामध्ये आपण घोषित केलेला रस्ता, ते रस्ता लवकर लवकर मोकळा व्हायला पाहिजे. नाही झालं तर आम्हाला आंदोलन करणं गरजेचं आहे.
बिल्डर कोण आहे?
अजित महाडिक.
अजित महाडिक म्हणून बिल्डर आहे आणि
हेमंत खेसे यांची जागा.
अजित महाडिक यांची जागा आहे आणि सचिन खेशे, हेमंत खेशे यांची जागा आहे आणि तो जागा पूर्ण DP नकाशामध्ये आणि इथं रस्ता दाखवण्यात आलेला आहे.
हेमंत.
आणि बाजूला मध्ये बघितलं असेल DP नकाशामध्ये तो गार्डनचा पण रस्ता दिलेला आहे आणि तो पण आरक्षित जागा दिलेला आहे. आणि तुम्ही नकाशामध्ये पण बघू शकता गार्डनचा गार्डनसाठी ते जागा उपलब्ध करून दिलेले आहे आणि गार्डनसाठी तिथं आरक्षणची जागा आहे, ते पण ते वॉल कंपाऊंड मारण्यात आलेलं आहे जबरदस्तीने. आणि जबरदस्तीने हे डीपी नकाशामध्ये पुणे महानगरपालिके हे घोषित केलेलं आहे आणि ते पण जबरदस्ती बंद केलेलं आहे. आज सर्व जनता, आम्ही सर्व वस्तीचे लोक, स्थानिक लोक याच्यासाठी आम्ही आंदोलन बी करायला तयार आहे आणि पोलीस स्टेशनला पण आम्ही जाऊन निवेदन पण देणार आहे. आणि आम्हाला हे जबरदस्ती उघडून द्यायची आम्हाला ते नौबत काढवू नका.
गेल्या 3 दिवसापासून हा पत्रा मारून आपला वहिवाट बंद केलेला आहे, काय माहिती देणार आपण?
मी भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक युवा मोर्चा पुणे शहर अध्यक्ष आमिर शेख. मी राहायला इथंच आहे तिरंगानगरमध्ये, माझ्या खाली घर आहे. आणि हा जो पत्रा टाकला आहे यामुळे सगळ्यांना तकलीफ होती आहे. यामुळं म्हणजे तुम्ही ॲम्ब्युलन्स इथं येत नाही, जसं रफी भाईंनी सांगितलं, ॲम्ब्युलन्स येत नाही, फायर ब्रिगेडची गाडी येऊ शकत नाही इथं. आणि जे आपले शाळेत जातात विद्यार्थी, हे बघा हे विद्यार्थी, आमचे तर खूप विद्यार्थी आहेत, पण त्यांना पण जाणं येण्यासाठी इथं रस्ता नाही, इथं रोड नाही. आणि हा जो याचा बिल्डर आहे, बिल्डरचं नाव आहे अजित महाडिक आणि ही जागा आहे ती सचिन आपला हेमंत खेसे यांची जागा आहे ही. तर यांची दादागिरी फुल ऑन दादागिरी चालू आहे यांची. म्हणजे तो काय बोलतोय की तुम्हाला जर इथनं जायचं असेल, इथनं वाटचाल करायची असेल तर तुम्ही मला इथं प्रत्येकी गुंठा 3,000 म्हणजे 30 लाख रुपये मला पैसे द्या, म्हणजे 30 लाख रुपये द्या तर मी तुमचा ही जी जागा आहे ही उघडतो. म्हणजे आता तुम्हीच बघू शकता की ते यांची दादागिरी चालू आहे. आणि दुसरं तर बोलणार म्हणजे यांचं 4 वाजेपर्यंत यांचं काम चालू असतो रात्रीचे, म्हणजे यांना 7-8 वाजेपर्यंत काही ती परवानगी आहे, पण हे लोक 4 वाजेपर्यंत काम करतात. आणि यांनी काय बोललो आपण तर हे बोलतात तुमचे घरं तोडणार आम्ही, म्हणजे एकदम फुल ऑन दादागिरी करायला लागलेत. आता आम्ही सुरेंद्र पठारे यांना पण बोलवलेलं इथं भावी नगरसेवक, तर ते आलते, त्यांनी इथं केलं. पण आता बघू आता
त्यांनी काय विश्वास दिला सुरेंद्र पठारे?
दादा बोलले की मला फक्त 2 दिवस द्या, 2 दिवसात मी तुम्हाला हे पत्र काढून देतो. आणि त्यांना आम्ही बाकीचे पण समस्या दाखवले इथं लाईट वगैरेचे, तर ते सगळे करून देणार आहे, फक्त 2 दिवसचा टाईम मागितले. आता बघू काय होतंय ते.
काय मला असं समजलं की हा इथं मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाज आहे, म्हणून ते काहीतरी मुस्लिम समाजांना दबाव टाकण्याचा प्रयत्न करत आहे का?
मुस्लिम समाज म्हणजे इथं 85 ते 90% मुस्लिम समाजच आहे, इथं फक्त मुस्लिम लोक राहिलेत. तर आता मला पण तसंच वाटायला लागलं की बाबा काही असं म्हणजे मुस्लिम समाज म्हणून तुम्ही असं काय करायला लागलं की म्हणजे आमचे रस्ते बंद करतात ते. आता इथं ज्येष्ठ नागरिक आहे, तर 5 टाईमची नमाज असती, सगळ्यांना माहिती आहे. ते म्हणजे ते जाण्यासाठी ना रस्ता नाही इथं, तिथनं रस्ता नाहीच आहे, हा एक फक्त हा एक रस्ता आहे. आता चालता येत नाही लोकांना, ते लोक कसं जाणार, ते गाडीमध्ये जातात. आता इथनं गाडी जात नाही, मग हे लोक जाणार कुठनं? आता खूप प्रॉब्लेम केला यांनी.
आपली काय मागणी असणार काय?
आमची मागणी हे आहे की बाबा हे आजच्या आज हे काढून पाहिजे आम्हाला. जसं रफिक बाबू बोलले नाही तर आम्ही करणार इथं आंदोलन. आता PI साहेबकडे जाणार आहे आम्ही, त्यांच्याशी पण बोलणं झाले, ते पण बोललेले 2 दिवसात आम्ही काहीतरी करतो, मधला रस्ता काढतो. आता बघू, आता जर काढलं तर ठीक आहे, नाही तर आम्ही स्वतः नागरिक इथले आम्ही सगळे आणि आम्ही हे काढणार.
दिन हो गए यहाँ पतरे मारे हुए हैं। हम लोग उनको बोले खोलो, पर मैं उस दिन अकेली यहाँ खड़ी थी, कोई आदमी नहीं था। मैं कितना तो भी ट्राई करी पर उन लोगों ने कुछ खोले नहीं। और दे रहे थे तो एक खंबे के एक आदमी जाए जैसा रास्ता, क्योंकि ये पोल है, बच्चे ने हाथ लगाया, कभी शौक बैठा, कोई आदमी का हाथ लगा, वो मर गया तो क्या करेंगे? और कोई इमरजेंसी औरत को हम लोग को लेके जाने का है किधर, दवा हॉस्पिटल में लेके जाने का है तो किधर से लेके जाएंगे? आग लगी तो फायर ब्रिगेड कहाँ से आएंगी? बच्चे लोग की स्कूल है, पास टाइम के नमाजी बच्चे जाते आते हैं यहाँ से, बुढ़े लोग जाते, तो कहाँ से जाएंगे हम लोग? बहुत तकलीफ हो गई। हमारे नक्शे में दो रास्ते बताए ले, अभी वो क्या बोलता है ये रास्ता हमारा है, और हमको 4 बजे तक उसका काम चालू रहता, हमको नींद नहीं है, हमको इतनी तकलीफ हो रही है हम लोग को, तुमको क्या बोलूं। ये यहाँ से जल्द से जल्द ये निकालने की कोशिश करो, नहीं तो हम लोग आंदोलन कर डालेंगे यहाँ, नहीं तो हम खुद पतरे, मैं खुद लेडीज यहाँ का पतरा निकालूंगी, कोई आए या नहीं आए मैं पतरा निकालने की कोशिश करूंगी। बस मेरी ये निवेदन है कि जल्द से जल्द यहाँ का पतरा निकाला जाए।
अब पानी का क्या प्रॉब्लम है?
पानी का भी प्रॉब्लम है, लाइट का प्रॉब्लम है, रोड का प्रॉब्लम, कितना वहाँ चिक्कड़ चिक्कड़ होके बैठेला है हर चीज़। और उनकी 24 घंटे गाड़ी चालू है, 24 घंटे, रात को भी उनकी गाड़ी आती रहती। कितनी तकलीफ है हम लोग को। बच्चे खेलने को रास्ता नहीं है, बच्चे रुक जाते, गाड़ी आती तो कुछ होगा बच्चों को ये भर के देने वाला बच्चा या बूढ़े को भर के देने वाला। तो इसके लिए मेहरबानी करके ये पतरा निकालने की कोशिश करो, नहीं तो मैं खुद निकालने वाली पतरा, कोई आए या नहीं आए मैं निकाल।
हुआ है। हमारे जो कागज बना के दिए हमें, उस पर बोले कि इधर डबल रोड का लाइन है। हमें तो ऐसा दिखा कि अभी हमें ऐसा अंदर करके डाले कि हमें जाने को भी रास्ता नहीं है। उधर से जाते तो बच्चे आए दिन कहते हमें उधर कुत्ते दौड़ रहे हैं, रोड बराबर नहीं है, पूरा चिकड़ चिकड़ है। अभी बाइक लेके भी जाओ तो ऐसा लगता है कि हम कीचड़ में ही गिर जाएंगे, एक भी कुछ नहीं बराबर है। अभी उस दिन जब हम लोग बोले तो उधर जाके दो।
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.